महाराष्ट्रीयन ठेचा कसा बनवला जातो ते आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, परंतु विदर्भामध्ये बनणारा ठेचा ह्याची चव आणि रंगत एक वेगळीच असते, कारण की आपण तो पुण्याला खातो किंवा इतर महाराष्ट्रातील अन्य भागात, परंतु प्रत्येक ठिकाणी बनणारा ठेचा हा वेगळा असतो. काही ठिकाणी मराठवाड्यात यामध्ये टमाटर पण टाकतात, शेंगदाणे पण टाकतात, परंतु जी खरी चव ज्याला वराडी ठेचा म्हणतो आपण विदर्भामधील, तो कसा बनतो. सर्वप्रथम आपण इथे तेल म्हणजे तवा ठेवला, त्यानंतर ह्या मिरच्या या ठिकाणी आपल्याला खुडून घ्यायच्या आहे. आणि या पद्धतीने मिरच्या यासाठी आपण खुडतो कारण की तेल टाकल्यानंतर ती मिरची फुटत नाही, म्हणून ह्या जर अशा पद्धतीनं आपण त्या टाकून घ्यायच्या आणि त्यानंतर थोडं तेल टाकून मग पुन्हा ह्या व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी भाजणं गरजेचं आहे, कारण या ठेच्यामधलं खरं जे हे असतं त्याचा रंगत आणि कलर आणि चव ती तेल टाकल्यामुळं आणि ते व्यवस्थित भाजल्यामुळंच आपल्या त्या ठेच्याला एक वेगळी चव येते. आणि हे बनवत असताना हे आपल्याला आलटून पलटून घ्यायचे आहे, कारण की त्या जळण्याचे पण चान्सेस असतात, म्हणून ही प्रक्रिया यामधील महत्त्वाची आहे. कारण यामध्ये आपण मिरच्या जर नाही खुडल्या तर त्या मग वेळेस आपल्या त्या फुटतील आणि ते मग आपल्या डोळ्यामध्ये वगैरे जाण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण ही काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हा ठेचा ज्या वेळेला आपला मिरच्या ज्या वेळेला भाजून होतील तर त्यावेळेला त्या आपला कलर आता बदलायला सुरुवात आपल्याला झालेली आहे. याचे डिटेल आपण जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे 2 ते 3 मिनिटांमध्येच आपण याचा कलर बदलला आणि आता ह्या 60 ते 70% भाजल्यानंतर जास्त जळू पण नाही द्यायच्या आणि त्या 60-70% झाल्यानंतर मग आपण त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण की जास्तही होऊ न देता त्या कमी मग मंद आचेवरती आपल्याला ह्या 2-2.5 मिनिटांमध्ये होतील. त्यानंतर यामध्येच आपल्याला 5-7 लसणाच्या कळ्या टाकून घ्यायच्या आहे आणि त्या कळ्या टाकल्यानंतरही पुन्हा आपल्याला 1 ते 1.5 मिनिट ह्या तशा गॅस म्हणजे तव्यावरतीच होऊ द्यायच्या. त्यानंतर ह्या मिरच्या आपण काढून घेऊया आणि काढल्यानंतर मग इतर याची जी प्रक्रिया आहे ती पण आपण जाणून घेऊया. आणि हा विदर्भामधील जो ठेचा आहे त्याची चव, त्याची रंगत ती विदर्भामध्येच बनतं, कारण की प्रत्येक ठिकाणी ठेचा बनवण्याची पद्धत वेगळी आहे. हा आपण या ठिकाणी वाट्यामध्ये याला टाकून घेतलेला आहे आणि या खलबत्त्यामध्येच आपण हा बारीक करणार आहोत, जेणेकरून याची चव जी आहे यामध्ये मग आपण जिरं, मीठ आणि कोथिंबीर टाकून घेतला आहे. त्यानंतर मग आपल्याला इथेच या खलबत्त्यामध्येच हा बारीक करायचा आहे. हा मिक्सरमध्ये पण आपण करू शकतो, परंतु खलबत्त्यामध्ये जर बारीक केला तर त्याची एक वेगळी चव राहते, कारण मिक्सरमध्ये तो जास्त बारीक झाल्यामुळं त्याची चव व्यवस्थित येत नाही. म्हणून हा जर या खलबत्त्यामध्ये जर आपण बारीक केला तर निश्चितपणे त्याला एक चांगली चव आणि एक चांगली टेस्ट त्याला येतं. म्हणून हा ठेचा एकदा आपण नक्की करून बघा. यामध्ये मिरच्या व्यवस्थित भाजायच्या, त्यानंतर त्याचमध्ये आपल्याला जो आहे तो लसण टाकायचा आहे आणि त्यामध्ये जिरं, मीठ आणि कोथिंबीर टाकून हा निश्चितपणे एक चांगली चव यामध्ये आपल्याला या वराडी ठेच्यामध्ये येताना दिसेल. हा एकदा आपल्या घरी करून बघा. आणि जो मग विदर्भ स्टाईल ज्याला ठेचा म्हणतो आपण तो ह्या पद्धतीने आहे. त्यानंतर मग याला जे लागलेलं आहे आपलं मिश्रण ते काढून घ्या आणि मग प्लेटमध्ये आपण याला सगळं काढून घेऊया. आपला आता ठेचा तयार झालेला आहे, आपण प्लेटमध्ये तो काढून घेऊया. आणि खरोखरच एक जे याला टेस्ट आहे. आणि यामध्ये मग मिरच्या पण निवडत असताना आपण जो ठेचा आहे तो एकदम हिरव्या जर नाही घ्यायच्या तर या पद्धतीच्याच मिरच्या निवडणे आपल्याला गरजेचं.